सर, आज आम्ही आपल्याला एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि हे निवेदन फक्त काही एकाच का- पक्षाचं नाही आहे, तर याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी, मी स्वतः शैलेश कांबळे जिल्हाध्यक्ष, आसिफुद्दीन बाबा खतीब हे काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत, सुनीलजी जगताप हे मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, बाबाजी कांबळे हे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आहेत, दीपक कांबळे हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आहेत, राजेश भाऊ वावळे हे लोक जनशक्ती पार्टीचे मराठवाड्याचे अध्यक्ष आहेत, भीमराव भाऊ सरवदे हे भीमशक्तीचे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत, स्वप्नील सरवदे हे गायरान हक्क अभियान याचे राज्याचे सचिव आहेत आणि आपल्या बाजूला उभा राहिलेले आमच्या नंदिनीताई या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर, गोरगरिबांच्या प्रश्नावर त्यांनी आतापर्यंत बरेचसे लढे दिलेले आहेत.
इकडे ये ना नितीन.
तर ज्यावेळेस त्यांना ही माहिती झालं की अंबाजोगाईच्या शासकीय महाविद्यालयामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना आणि त्यातल्या त्यात अनुसूचित जाती जमातीच्या विद्यार्थ्यांना तिथल्या प्राचार्या, प्रभारी प्राचार्या परळीकर यांच्याकडून होणारा त्रास ज्यावेळेस त्यांच्या कानावर आला, त्यांनी त्यावेळेस माझ्याशी चर्चा केली. आम्ही त्या कॉलेजमध्ये स्वतः गेलो. कॉलेजमध्ये जाऊन सगळ्या गोष्टीची शहानिशा केल्यानंतर बऱ्याचशा काही अशा गोष्टी निदर्शनास आल्या. त्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्यानंतर आम्ही शिक्षण संचालक, सहाय्यक संचालक यांना त्या संदर्भामध्ये एकोणीस तारखेला निवेदनही दिलेलं आहे आणि निवेदन दिल्यानंतर पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस ला सहाय्यक संचालक कार्यालयामध्ये आमची त्या प्रकरणावर सुनावणीही झालेली आहे. तर हे हे प्रकरण एवढं गंभीर आहे की त्या कॉलेजच्या ज्या प्राचार्य आहेत यांच्यावर मुंबईमध्ये असताना दोन हजार बावीस मध्ये विद्या विद्यार्थिनीसोबत गैरवर्तणूक केल्या कारणानं अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल आहे. पण तरी अॅट्रॉसिटी सारखा गुन्हा दाखल असतानाही अशा व्यक्तीला जर तुम्ही अशा महत्वाच्या पदावर बसवत असाल तर ही गोष्ट निंदनीय आहे. कारण की त्या प्राचार्याकडून विद्यार्थ्यांनी शिकायचं काय? मी काही तुम्हाला जर गोष्टी दाखवल्या की प्राचार्याचं विद्यार्थिनीशी जी बोलणं, अश्लील भाषेतलं बोलणं हे जर तुम्हाला दाखवलं तर तुम्हाला देखील किळसवाण वाटेल, एवढा अश्लील भाषेमध्ये प्राचार्य विद्यार्थिनीशी बोलतात आणि ही गोष्ट कुठंतरी चुकीची आहे. अंबाजोगाई हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि या शिक्षणाच्या माहेरघराचं नाव खराब होऊ नये याच्यासाठी आमची विनंती आपल्याला एवढी राहील की त्या ठिकाणी तुम्ही योग्य प्राचार्याची नियुक्ती करावी आणि संबंधित जी वादग्रस्त महिला आहे त्या महिलेची इतरत्र कुठेही बदली करावी. या या आशयाचं आम्ही निवेदन आपल्याला घेऊन आलेलो आहोत आणि हे निवेदन आपण स्वीकारावं अशी आमची इच्छा आहे, विनंती आहे.
आणि ज्या ज्या वेळेस तर विद्यार्थिनींची आणि विद्यार्थ्यांची ढाल बनवून त्या प्राचार्य मॅडम समोर उभा करतात. ज्या वेळेस आम्ही निवेदन द्यायला त्यांना गेलो, मुलींना आम्ही काय बोलायचं तुम्ही सांगा ना. आणि तेवढ्यात डीवायएसपी मॅडमला फोन करून त्या पोलीस प्रोटेक्शन मागतात. म्हणजे आज आमच्या जीवाला धोका आहे का त्यांच्या जीवाला धोका आहे हे कुणालाच कळायला तयार नाही. त्याच्यामुळे तुम्ही याच्यावर निर्णय घेऊन त्यांची लवकरात लवकर बदली करावी एवढी आमची मागणी.
याच्या अगोदरचा आमचा अनुभव असा आहे की एक शिष्टमंडळ घेऊन आम्ही त्यांना भेटायला विद्यार्थ्यांच्या अडचणीवर बोलण्यासाठी गेलो असता तर संबंधित महिलेनं, प्राचार्य महिलेनं कॉलेजमधील फर्स्ट इयरचे सगळे विद्यार्थी त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवले आणि ढाल म्हणून त्या विद्यार्थ्यांचा वापर केला जातोय. असं कोणत्याही प्रशासकीय कार्यालयामध्ये विद्यार्थी असेल किंवा तुमचे कर्मचारी असेल यांचे ढाल करणं ही पद्धत नाहीये. या संदर्भामध्ये आम्ही त्यांना चौकशी केली असता त्यांच्याकडून आम्हाला असं उत्तर आलं की आम्ही जेही काही निर्णय घ्यायचे असतो ते सर्वानुमते आम्ही निर्णय घेतात. तर त्या ठिकाणी जे विद्यार्थी शिक्षणासाठी आलेले आहेत ते यांचे निर्णय घेण्यासाठी आलेत का शिकण्यासाठी आलेत या गोष्टीचा आपणही विचार करावा
आणि ताबडतोब यांची बदली करावी.
आणि याच्यावर तात्काळ निर्णय व्हावा ही अपेक्षा आहे.
निवेदन.
चला या आता सगळेच.
ओके.